शासनानं घ्यावं अशी मागणी केली. महाराष्ट्र शासनाचे गडचिरोलीतील हत्ती संगोपन केंद्रातले काही हत्ती वनतारामध्ये आहेत. ज्या पद्धतीनं माधुरी हत्ती ही अतिशय फिट आहे, ती आता हळूहळू सुधारते अशा प्रकारचे व्हिज्युअल्स वनतारानं प्रकाशित केले. त्या पद्धतीनं आपल्या गडचिरोलीतील गेलेल्या हत्तींची अवस्था काय झाली याची चित्रफीत Vantara का प्रकाशित करत नाही?
We welcomed Madhavi back.
2023 साली विट्याचा एक हत्ती वनतारामध्ये गेलेला आहे, त्या हत्तीचे व्हिज्युअल्स का येत नाहीत, त्याची बातमी का बाहेर येत नाही, असे अनेक प्रश्न आम्ही विचारले.
The first step is understanding her health. She will undergo a thorough medical evaluation by an expert veterinary team. Our nutritionist will design a diet based on this health assessment.
एकूणच Vantara आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की 3 ते 4 हत्ती वनतारामध्ये गेलेले आहेत, पण ते आज हयात नाहीत. मग याचं कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल. एकूणच काहीतरी खोटानाटा बनाव करून व्यवस्थेला विटीस धरून प्रशासनाला वाकवून न्यायव्यवस्थेची दिशाभूल करून अशा प्रकारचे महाराष्ट्रातले हे जे हत्ती नेले जात आहेत, केवळ महाराष्ट्रातले नाही सीमा भागातल्याही हत्तींच्या मागे ते लागलेले आहेत. यामुळं आमच्या धार्मिक परंपरा, आमच्या सांस्कृतिक परंपरा सगळ्या मोडीत काढायचा उद्योग चालू आहे. त्यामुळं शासन काय करणार आहे हा प्रश्न आम्ही विचारला. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या माधुरी हत्तीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि महाराष्ट्र सरकार त्याला इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये पार्टीवर इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू. आणि यदाकदाचित हे जे पाळीव हत्ती आहेत, कॅप्टिव्ह हत्ती आहेत, त्यांच्यासाठी उपचाराची त्यांना संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल, परंतु न्यायप्रविष्ट बाब आहे. आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मठ या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं काय झालं याची चौकशी आपण कोर्टामध्ये करू अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. दुर्दैवानं जनता रस्त्यावर आल्यावर मग शासन जागं झालेलं आहे. शासन आधी जागं व्हायला पाहिजे होतं, कारण राज्य शासनाचे हत्ती संगोपन केंद्रातले सुदृढ हत्ती आजारी आहेत असा बनाव करून नेलेले आहेत आणि माझी अशी माहिती आहे की त्या हत्तींची तब्येत सुद्धा आता फारशी चांगली नाही आहे. एवढंच नव्हे, त्रिपुरातून आसाममधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती आलेले आहेत आणि तिथल्या प्राणीमित्राने, रोहित चौधरी नावाच्या एका प्राणीमित्रानं HPCLला सुद्धा काही प्रश्न केलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही हत्ती नेले, त्याचं काय झालं? जवळजवळ 3000 किलोमीटरचा प्रवास करून हे हत्ती अगदी नॉर्थ ईस्ट म्हणजे हिमालयाच्या कुशीतून जामनगरसारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये कसं काय नेऊ शकता आणि त्यावेळी HPC त्याला कशी काय परवानगी देते असे प्रश्न उपस्थित केले आहेत. पण त्या चौधरींच्या प्रश्नाला सुद्धा HPCनं कधीही उत्तर दिलं नाही. HPC हीच मुळात बोगस कमिटी आहे, निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखालची, आणि हे सगळे उद्योग करतायत असं आमचं स्पष्ट मत आहे. या निमित्तानं ही सगळी चर्चा झाली पाहिजे. एक तर 5 महिन्याची गरोदर असणारी हत्तींसुद्धा 3000 किलोमीटर प्रवास करून आणण्यात आलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं प्राण्यांचा छळ हे पेटा करतंय, प्राण्यांचा छळ हे Vantara करतंय आणि पाळीव हत्ती ज्यांनी श्रद्धेने पाळतात, हत्तीला देव मानतात लोक, त्यांच्यावर विनाकारण आळ घेतला जातो असं आमचं मत आहे.
तुमचं एक पत्रक सुद्धा या निमित्तानं चर्चेमध्ये आलेलं आहे. कुठेतरी Raju Sheetty यांनी यापूर्वी वन विभागाला जे पत्र दिलेलं होतं त्यातली भूमिका आणि आताची भूमिका बदलली.
यावरूनच आमची भूमिका किती प्रामाणिक आहे दिसून येते, लक्षात ठेवा. बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला, कारण 2018 साली ज्यावेळी मी ते पत्र लिहिलं होतं वन खात्याला, त्यावेळी या हत्ती माधुरी हत्तीची देखभाल करणारा जो माहूत होता त्याला हृदयविकाराचा धक्का बसल्यामुळं त्याला डॉक्टरनी आता कामावर यायला मनाई केलेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये तज्ज्ञ माणसाच्या देखरेखीशिवाय हत्ती बाळगणं हे हत्तीच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक आहे. आणि हा हत्ती गर्दीमध्ये असतो, लोकांच्या आरोग्याचा सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही पत्र वन खात्याला असं लिहिलेलं होतं की आम्हाला दुसरा माहूत मिळेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये गडचिरोलीमध्ये आमचा हत्ती ठेवा, आमच्या खर्चानं तिथं हत्ती सोडतो आणि आम्हाला माहूत मिळाल्यानंतर आमच्या खर्चानं घेऊन जातो, असं ते पत्र होतं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज अपने मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शासन तुमच्या बाजूने राहील, मठातला सर्वतोपरी मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आम्ही काही दिवस वाट बघू, परंतु एक सांगतो, आम्ही आता जो काय लढा सुरू केलेला आहे तो अजिबात थांबणार नाही. जोपर्यंत आमचा हत्ती मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रिलायन्स उद्योग आणि जिओवरचा बहिष्कार आमचा कायम राहणार. उलट त्याची व्याप्ती आम्ही वाढत जाणार आहोत, कारण कर्नाटकातल्या सीमा भागातल्या 3 हत्तीवर आता पेटांना चौकशी केली आहे. हे तिन्ही हत्ती एक लिंगायत समाजाचा आहे, एक जैन समाजाच्या मठाचा आहे आणि एक धनगर समाजाच्या मठाचा आहे. आम्ही ही मोहीम मागे घेणार नाही. मुख्यमंत्र्यांनी न्यायप्रविष्ट बाब आहे म्हणून हात वर केला, परंतु रिव्ह्यू पिटिशनमध्ये सरकार तुमच्या बाजूने राहील असं सांगितलं.
अलमट्टी धरणाचा जो विषय आहे त्यामध्ये उंचीबाबत समिती नेमण्यास केंद्र सरकारने नकार
आलमट्टीचे धरण बांधून झालेलं आहे, फक्त पाणी साठवायला उंची वाढवायला परवानगीचा मुद्दा आहे, पण बर्गे लावायला. परंतु आमचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकार बोटचेपी भूमिका घेत आहे. केंद्र सरकारनं खडसावून सांगायला पाहिजे, विशेषतः केंद्रीय जल आयोगानं खडसावून सांगितलं पाहिजे की जशी आलमट्टीच्या पाणी साठवण्याची उंची वाढल तसं पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होईल. पाण्याचा प्रवाहाचा वेग कमी झाला तर डोंगरावरनं येणारं पाणी वेगात येईल आणि ते पाणी सगळं पसरून सांगली आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये पसरून महापूर तयार होतो. हे त्याचं साधं कारण आहे आणि त्यामुळं खेळ यांचा होतो पण जीव सांगली Kolhapur जिल्ह्याचा जातो. अगदी केवळ शेतकऱ्यांचा नाही तर सर्वसामान्य माणसाचाही जीव जातो. के मठ नांदणी मठ जी याचिका दाखल करणार आहे, पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकार सहभागी घेणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जिस तरह से जो हाथी को Kolhapur से Vantara लेके गए, आपको लगता है रूल्स एंड रेगुलेशन को होल्ड किया गया है? और सीएम के साथ आज जो मीटिंग हुई उसमें क्या निष्कर्ष निकल गया?
प्रेरणा पेटा इस प्राणी मित्र संगठन ने अलग अलग झूठे गवाह बनाकर, रिपोर्ट्स बनाकर सरकार को, न्याय व्यवस्था को गुमराह किया है और इसीलिए न्यायपालिका को इस हाथी को रिहेबिलिटेशन के लिए भेजने के लिए ऑर्डर देना पड़ा. शक इस बात की है कि हमारे सरकार के अनेक रिहेबिलिटेशन सेंटर है, गढ़चिरौली में है, कर्नाटक सरकार के है, केरल के है, लेकिन बार बार एचपीसी और पेटा मांग करते रहे कि इसको, इस सभी हाथी को Vantara में भेजना चाहिए. यही शक का हमारा सब.
तर या संदर्भात सरकारनं हात वर केल्याचं म्हटलंय. मात्र जो तिकडचा मठ आहे त्यांनी रिट पिटिशन एक दाखल करावी असं सांगितलेलं आहे, रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी आणि यावेळी सरकार बरोबर असेल असं आत्ता मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्याचं राजू शेट्टींनी माहिती दिली आहे.
Zee 24 Taas.